नमस्कार मंडळी, Kolhapuri Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. french fries हा एक जगभरात लोकप्रिय असा स्नॅक आहे. तो लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. घरी french fries बनवायचं म्हटलं तर हवे तसे बनत नाहीत. बटाटे खूप जास्त तेल शोषून घेतात, त्यामुळे ते तेलकट होतात. तुमचंही असं होत असेल तर मी आज तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. या टिप्सचा वापर करून तुम्ही घरच्या घरी कुरकुरीत खमंग असे french fries बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. french fries बनवण्यासाठी मी इथे चार मोठ्या आकाराचे लांबट असे बटाटे घेतले आहेत. ते स्वच्छ धुवून त्याची हलक्या हाताने साल काढून घ्यायची. मी इथे चारही बटाट्यांची साल काढून घेतली आहे. हॉटेलप्रमाणे french fries बनवण्यासाठी बटाटे व्यवस्थित कापून घेणे आवश्यक आहे. बटाटा पाव इंच जाडीत कापायचा. हा fries साठी योग्य आकार आहे. सर्वप्रथम बटाट्याचे उभे दोन काप करून घ्यायचे. बटाट्याचे इथे दाखवल्याप्रमाणे स्लाइस करून घ्यायच्या. fries आपल्याला पाव इंच जाडीमध्ये कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी इथे पाव इंच जाडीमध्ये सर्व बटाट्याच्या fries कट केल्या आहेत. सर्व कापलेले बटाट्याचे काप स्वच्छ पाण्यात दोन तीन वेळा धुवून घ्यायचे, त्यामुळे ते काळे पडत नाहीत आणि बटाट्यातील स्टार्च कमी होण्यास मदत होते. तुम्ही पाहू शकता पाणी किती नितळ दिसत आहे. fries शिजवण्यासाठी मी एका कढईत पाणी घेतलं आहे. त्यामध्ये दोन तीन चमचे मीठ टाकून त्याला छान उकळी काढायची. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण धुवून स्वच्छ घेतलेले बटाट्याचे काप घालून घेऊ. गॅस मोठ्या आचेवर ठेवून आपण इथे एक उकळी काढून घेऊ. पाण्याला उकळी आल्यानंतर हलक्या हाताने आपण fries हलवून घ्यायचे. आपल्याला fries ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहेत. fries शिजवताना आपल्याला कुठेही झाकण ठेवायचं नाहीये. उकळी आल्यानंतर एक दोन मिनिटातच आपले fries शिजून तयार होतात. एक दोन मिनिटं झालेली आहेत. आपण fries शिजले आहेत की नाही चेक करू. तुम्ही बघू शकता fries इथे छान शिजले गेले आहेत. fries शिजले आहेत. निथळण्यासाठी एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे.
fries नितळले आहेत. आपण हे सुकवण्यासाठी एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती पसरवून घेणार आहोत. वरून कपड्याने हलक्या हाताने टॅप करून घ्यायचं. अशाने fries लवकर सुकवायला मदत होईल. दहा पंधरा मिनटं fries आपण सुकवून घेणार आहोत. दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. fries छान सुकले गेले आहेत. आपण आता यामध्ये दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर फ्राईजना हलक्या हाताने चोळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता कॉर्नफ्लॉवर मी सगळ्या फ्राईजना व्यवस्थित लावून घेतलेला आहे. fries एका डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये फ्रीजरला एक तासभर ठेवून द्यायचे. fries तळण्यापूर्वी थोडा वेळ फ्रीजरमध्ये ठेवल्याने ते जास्त क्रिस्पी होतात, तसेच तेलकट पण होत नाहीत. fries तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. कढईमध्ये बसतील तेवढे fries घालून घ्यायचे आणि मध्यम आचेवर fries छान गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता दोन तीन मिनिटातच आपले fries तळून झालेले आहेत. आता आपण ते एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊ. तयार आहेत आपले घरच्या घरी कुरकुरीत खमंग असे french fries. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.